चमकदार आणि निरोगी दात चेहऱ्याचं सौंदर्य वाढवतात. त्यामुळे अलीकडच्या काळात दातांवर सौंदर्यवर्धक तसेच वैद्यकीय उपचार घेण्याचं प्रमाण वाढलं आहे. पण काही वेळा अशा उपचारांदरम्यान रुग्णाचा मृत्यू झाल्याच्या घटना देखील घडल्या आहेत. वैद्यकीय उपचारांदरम्यान निष्काळजीपणा किंवा अन्य कोणत्याही कारणामुळे रुग्ण दगावण्याचे प्रकार पाहायला मिळत आहेत. अशाच प्रकारची एक घटना हैदराबादमध्ये घडली आहे. या प्रकरणी संबंधितांवर गुन्हा नोंदवला गेला असून पोलीस सखोल तपास करत आहेत. दुर्दैवाची बाब म्हणजे या प्रकरणात बळी गेलेल्या व्यक्तीचा विवाह निश्चित झाला होता. चेहरा आणि दातांचं सौंदर्य खुलावं यासाठी तो उपचार घेत होता. हैदराबाद येथील F M S international dental क्लिनिकमध्ये दातांवर उपचार सुरू असताना एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. लक्ष्मीनारायण विंजाम, वय अठ्ठावीस, असं मृत व्यक्तीचं नाव असून ते व्यावसायिक होते. विवाहापूर्वी चेहऱ्याचे सौंदर्य वाढावं या विचारानं ते या क्लिनिकमध्ये उपचारासाठी गेले होते. कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार सोळा फेब्रुवारी रोजी लक्ष्मीनारायण एकटेच स्माईल डिझायनिंगच्या उपचारासाठी जुबिली हिल्स येथील F M S international dental क्लिनिकमध्ये गेले होते. संध्याकाळी जेव्हा त्यांचे वडील विंजाम रामुलू यांनी फोन केला, तेव्हा त्यांचा मुलगा उपचारांदरम्यान बेशुद्ध झाला असल्याचं क्लिनिकमध्ये कर्मचाऱ्यांनी फोनवर सांगितलं. लक्ष्मीनारायण यांना नजीकच्या रुग्णालयात नेलं होतं, पण तिथं गेल्यावर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या प्रकरणी जुबिली हिल्स पोलिसांनी मृत लक्ष्मीनारायण विंजाम यांच्या कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीवरून निष्काळजीपणामुळे मृत्यू अंतर्गत F M S international dental clinic विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलीस सध्या या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. सोळा फेब्रुवारी रोजी उपचारांदरम्यान ॲनेस्थेशिया दिल्यानंतर लक्ष्मीनारायण बेशुद्ध पडले आणि ओव्हरडोसमुळे त्यांचा मृत्यू झाला, अशी तक्रार त्यांच्या कुटुंबियांनी जुबिली हिल्स पोलिसांत दिली. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा नोंदवत तपास सुरू केला आहे. या व्यक्तीच्या मृत्यूचे नेमके कारण तपासाअंती स्पष्ट होईल.